हाय बाळांना.
तर बाळा, आज काय बनवायचं आपण?
गव्हाची खीर.
आवडते तुला?
हा.
तर चला, आज आम्ही बनवणार आहे गव्हाची खीर. एकदम साधी सोपी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. तर चला, तुम्हाला थोडक्यात रेसिपी दाखवते मी, है ना?
हं?
चला, चल की बनवायला खीर.
आ.
तर इथं मस्त अशी आपली गव्हाची खीर तयार आहे. मला बनवायची गव्हाची खीर, यासाठी मी इथं जोड गहू घेतलेले आहेत आणि त्या इथं मी पाणी उकळवून घेतलेलं आहे. तर हे गहू मस्त असे धुवून घ्यायचे. इथं मी गहू धुवून घेतलेले आहेत. आता हे उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. तर गहू उकळत्या पाण्यात टाकून घेतलेले आहेत. आता कमीत कमी अर्धा तास लागेल शिजायला फुल गॅसवरती. तर इथं मी वरती पाणी तापायला ठेवले, कारण एकदम गहू शिजत नसतात खिरीचे. थोडं थोडं पाणी ओतून शिजवावे लागतात. तुम्ही बघू शकता, पहिलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर अजून पाणी ओतून घेऊया. याच्यावरती अजून पाणी मी ठेवणार आहे तापवण्यासाठी. तर इथं मी अजून पाणी ठेवलं आहे, कारण तेवढ्या पाण्यामध्ये आपलं गहू शिजणार नाहीत. मस्त असे पोट फुटेपर्यंत गहू शिजलेले आहेत. तर आपण असं फेटून घेणार आहे जरासं. गहू मस्त असे फेटून झालेले आहेत, पूर्ण एकजीवही झाले. आता आपण याच्यामध्ये गूळ वगैरे घालून घेणार आहे. तर इथे मी एवढा गूळ घेतला आहे एवढ्या खिरीसाठी. तर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथं मी पाणी गरम करून घेतलं.
तर याच्यामध्ये
गरम पाणी करून ओतणार आहे आपण. जास्तही पाणी ओतायचं नाही.
नंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे थोडंसं तूप. नंतर याच्यामध्ये विलायची पावडर ही थोडीशी घालून घ्यायची आहे. माझ्याकडून व्हिडिओ दाखवायचा राहून गेला. तर इथं मस्त अशी आपली गव्हाची खीर तयार आहे. गव्हाची खीर बनवून झाली. आरुष, कशी झाली होती?
छान झाले, एकदम छान.
तर मस्त झाली गव्हाची खीर. तर तुम्हाला रेसिपी शेअर केलीच आहे मी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल लाईक शेअर करा.
बाय बाय. बाय.
आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला बाय.
आमचा एक नवीन चॅनल आहे.
<laughs>